अंदर चप्पल बा. हाँ बाबा. हाँ जरा.
पूरी पकानी खोली और पाक करी, पूरी पकानी खोली में था, वो खोली में तक के गए अंदर भी।
इधर.
अंदर भी पूरी खोली गई.
अंदर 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 ये अंदर.
क्या हो, पेशेंट है घर में, पैरालिसिस मारे सो पैरालिसिस में पेशेंट को अंदर पानी. बघा अधिकारी कसं बोलतात अमृत योजनेचे पत्रकार, ऐका तुम्ही जरा गोष्ट ऐका, माईक सोडतो. हा बोलो, हॅलो, हाँ बोलो, या पत्रकार आले, बोलो, बात करो. हॅलो.
अरे 5 मिनट में आ रहे, रॉडिंग वाले आ रहे, 5 मिनट में रुको.
हाँ नहीं नहीं, आप भी बोले सो बात करो, कहीं को तो उनको भी समझा दे.
नाव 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 काय त्यांचं?
हाँ.
वारंवार असं ड्रेनेज भरतंय. आता घरात पेशंट माणूस आहे, त्यांना पॅरलेस झालेला आहे, उठून उभारायला येत नाही, काय नाही. बाथरूमलाही कसं न्यायचं? सगळ्या तिन्ही घरांनी घाण पाणी शिरलेलं आहे चेंबर तुंबून. अजिबात चेंबरचं काम चांगलं केलेलं नाही. आणि ते पेशंट आहे, कसं न्यायचं आणायचं बघा तुम्ही सांगा. या सगळ्या घरांनी पाणी शिरलेलं आहे, कसं करायचं? पेशंटला सगळं शेपटाच्या आळ्या आल्या त्या पाण्यात, सगळ्या चेंबर तुंबून सगळं घाण गाळ पण आलेलं आहे.
रोल.
प्रभाग क्रमांक 12 संगमेश्वर नगर या ठिकाणी जे ड्रेनेजचं काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्यामुळे संपूर्ण संगमेश्वर नगर हा मोठा भाग आहे. संगमेश्वर नगर हे मोठं नगर आहे.
हो.
संपूर्ण पाण्याचा लोड ह्या आमच्या बाजूला म्हणजे ह्या शेवटच्या रस्त्याला येतो. त्यामुळे ड्रेनेज वारंवार भरून तुंबले जातात आणि पाणी पुढे जात नाही. कारण त्यामध्ये जी पाण्याची ड्रेनेजची पाईप टाकलेली आहे ती 6 इंची पाईप टाकलेली आहे. कमीत कमी त्याला 10 इंची 8 इंची पाईप टाकणे आवश्यक आहे. ते बी प्लास्टिकची टाकलेली आहे. त्यामुळे ड्रेनेज तुंबून ते ड्रेनेजचं पाणी प्रॉपर्टी चेंबरमध्ये येतं आणि प्रॉपर्टी चेंबरचं पाणी घरामध्ये शिरलं जातं. तर घरामध्ये ह्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तर या घरामध्ये पेशंट आहे आणि घरामध्ये त्या पाण्यामध्ये शेपटी आळ्या आहेत. ते संपूर्ण स्वयंपाकघरामध्ये, दुसऱ्या किचन रूममध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे जातं. या लोकांनी झोपावे कसे? वारंवार वारंवार पाणी कसे काढावे घाण पाणी तरी?
पेशंट आहे घरात.
आणि जरी पेंटर साहेब म्हणून आहेत महापालिकेचे, त्यांना फोन केला तर तुम्हाला कोण सांगितलं इथं मला फोन करायला, असं उत्तरे उडवाउडवीची उत्तरं देते. कोणी या ठिकाणी येण्यास तयार होत नाही.
Zone madam.
Zone अधिकाऱ्याला सांगितलं येतो एवढंच असं प्रश्नाचं उत्तर देतात, परंतु या ठिकाणी कोणी येत नाही. तरी माझी विनंती आहे की महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना की त्यांनी जे झेडो आहे, झोन अधिकारी आहे, त्यांना या ठिकाणी वारंवार पाठवून ड्रेनेज साफ करून देण्याची विनंती आहे.
या अमृत योजना सिटी सिटी सिटी
अमृत योजनेचे जे अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी पाठवून, कर्मचारी आहेत त्यांना या ठिकाणी पाठवून ड्रेनेज साफ करून द्यावी अशी मी विनंती करतो.
घाण पाणी पहिले येऊन इथं काही बी करा तुम्ही येऊन इथं.
पाण्यासाठी का रसा करू रातभर पाण्यासाठी का ना
हा, एक महिना झाला घाण पाणी प्यायला लागलो आम्ही, घर गच भरलेलं आहे.
हा वैसा बरं.
तुमचं काय म्हणणं आहे?
ड्रेनेज काही बरोबर झालं नाही,
तुमचं काय म्हणणं आहे? ड्रेनेजचं काम बरोबर झालेलं नाही.
चुकीचं झालं नाही झालं काम ड्रेनेजचं.
कुठलं महापालिकेचा अधिकारी येत आहे का इथं?
तर कोण येत नाही, काय नाही, बघून जाते ती, काय हात लावत नाही ते काय नाही.
आज संगमेश्वर नगर येथे प्रभाग क्रमांक 12 ते अमृत योजनेच्या पूर्ण बोगस कामामुळे आमच्या वस्तीमध्ये नळाला पाणी आल्या आल्या सगळं पाणी, ड्रेनेजचं पाणी त्यामध्ये मिक्स होऊन सगळं पाणी घरामध्ये शिरत आहे आणि त्या पाण्यामध्ये पूर्ण गटारीचं पाणी आहे. तेच पाणी नळामध्ये येऊन ते पाणी आम्ही पिऊ लागलेलं आहे. या संदर्भाची माहिती घेऊन आम्ही सगळे रहिवासी झोन क्रमांक 2 येथे गेलो होतो. तिथं काने मॅडम हे आम्हाला भेटले होते. काने मॅडम यांना बोलल्यानंतर ते म्हणतात या अमृत योजनेचं काम आहे, तुम्ही महापालिकेला जावा. तिथल्या अधिकाऱ्यांना भेटल्यावर ते म्हणतात की तुम्ही झोनला जावा. झोन आले पण 2 नंबर झोनवाला 3ला पाठवतो, 3 नंबरवाला झोनला पाठवतो. आणि इथे ट्रेनेचे जे चेंबरचे जे ढक्कन आहेत ते पण उघडे पडलेले आहेत. याला कोण लक्ष द्यायला तयार नाही आहे. कुठलाही अधिकारी इथे येण्यास तयार नाही आहे. जसं नळाला पाणी आला तसं पाणी सगळ्या घरामध्ये शिरून आपण बघू शकता, पाहू शकता. सगळं पाणी जे आहेत ना रूममध्ये, घरे आपल्या जेवणाच्या खोलीमध्ये सगळं पाणी जाऊ लागलं आहे. त्यामुळे पूर्ण अन्नधान्याचं नुकसान, रोगराई पसरलेली आहे. तुम्ही इथल्या लोकलच्या डॉक्टरकडे पण जाऊन भेट घेऊ शकता. इथं डॉक्टरकडे रोज आमच्या 10-12 पोरं, 10-12 लहान मुलं, महिला, पुरुष सगळ्यांना ॲडमिट करायचं पाळी इथं आलेली आहे. कुठल्याही अधिकाऱ्याला लाज नाही आहे. त्यांना वारंवार भेट घेऊन सुद्धा कुठलाही अधिकारी इथं खास लक्ष घालत नाही. जर असंच चालू राहिलं तर आम्ही सगळ्या संगमेश्वरनगर वासी, सगळे महिला, सगळे पुरुष, सगळे आपल्या घरातले सगळे बर्तन हे घेऊन सगळे महापालिकेवर आम्ही उपोषण करणार, हे आंदोलन करणार.